हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आज गावाकडचा पहिला दिवस आहे. मस्त अशी देवपूजा झाली सकाळ सकाळी आणि करूया व्हिडिओला सुरुवात. आणि आता गावाकडचं रुटीन काय काय आहे बघूया. आणि आता सकाळची देवपूजा वगैरे झाली, चला म्हटलं चहा वगैरे घेऊया. आणि गावाकडं कसं असतं, सकाळ सकाळी आंघोळ आणि देवपूजा झाली पाहिजे, त्याच्यानंतर बाकीची कामं आवरली तर चालतात. तर मी माझी सकाळची आंघोळ वगैरे झाली, छान देवपूजा झाली. चला म्हटलं आता थोडासा चहा घेऊया. आणि सकाळ सकाळी घरामध्ये ना सर्वजणच ब्लॅक टी घेतात, म्हणजे आपला काळा चहा आहे ना तोच इथं सर्वजण जास्त करून घेतात. तर मी पण ब्लॅक टीच घेत होती. चला आता चहा वगैरे घेऊया आणि नंतर बोलते. आणि आता इथं बघा सासूबाईंची गडबड चालू होती, कारण मुलांना दूध वगैरे पाहिजे, तर सकाळ सकाळीच म्हशीची धार वगैरे काढायची चालू आहे. सकाळ सकाळचं रुटीन असंच असतं सर्वांचं, काही नाही काहीतरी. आणि आता अर्णवचं बघा छान TV वगैरे बघायचं चाललंय. गावाकडं आलं आहे ना, स्कूलचं टेन्शन ना कशाचं, लवकर उठायचं टेन्शन, मस्त असं TV बघायचं चालू होतं. मी ना सासूबाई धार वगैरे काढतात तर शूट घ्यायला गेली, येता येता बघितलं तर अर्णव छान TV बघतोय. आणि एका साईडला ना आमचे सासरे आहेत ना ते पण न्यूज बघत होते मोबाईलवरती, कारण TVवर तर मुलांनी कॅप्चर केलं होतं. अर्णव कृणाल आल्यापासून TV बघतायत. चला म्हटलं काही नाही, छान आता त्यांचं पण चाललं होतं मोबाईलवरती न्यूज बघायचं. त्याच्यानंतर मी आता माझ्या स्वयंपाकाची गडबड सुरू केली. वरती जो गॅस आहे ना त्याच्यावरती आमटी आणि बाकीचं काय काय म्हणजे करीन मी. आता चपात्या वगैरे करून घेते, भाकरी वगैरे. अजून मला सांडग्याची भाजी आणि भेंडीची भाजी वगैरे बनवायचं होतं. पहिलं म्हटलं चपाती भाकरी वगैरे बनवून घेऊया, त्याच्यानंतर आरामात भाजी वगैरे बनवूया. आणि आता इथं बघा फौजींचं, सासऱ्यांचं आणि सासूबाईंचं चाललं होतं. जे आपली मसरांना म्हणजे म्हशीला वगैरे घालतो ना वैरण वगैरे, त्याला बारीक बारीक कट करण्यासाठी हे काहीतरी मशीन आहे.
पहिला नाहीतर घेणारच.
ते त्यांना ना फौजी आणि माझे सासरे आहेत ना ते सर्वजण त्यांना कट करत होते की जसं की जनावरांना इझिली खाता येईल त्यासाठी हा काहीतरी करत होते. मला अजून ह्याच्याविषयी जास्त माहिती नाही, आता मी बघेन काय आहे ते. हे अर्णवनं शूट घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर माझी तर किचनमध्ये गडबड चालू होती स्वयंपाक बनवायची. अर्णवला म्हटलं तूच थोडंफार इकडलं तिकडलं शूट घे. अर्णवनं शूट घेतलं होतं. आणि हे बघा सांडगे आहे तिथे, आम्ही याला सांडगे म्हणतो. हे मिक्स डाळीचे बनवले जातात उन्हाळ्यामध्ये आणि छान असे सुकवतात. एकदम टेस्टी बनती भाजी आणि हेल्दी पण आहे. सर्व डाळी वगैरे मिक्स असतात तर खूपच छान बनतं. आता काय करायचं, तेल घ्यायचं थोडंसं, तेलामध्ये कांदा, टॅमॅटो, जिरं मोहरीची फोडणी द्यायची, थोडासा कढीपत्ता वगैरे टाकायचं. आणि गावाकडं मीठ बघा अशा प्रकारे वापरतात, मोठं मोठं. मला जम्मूला ना असलं मीठ मिळत नाही, त्यामुळे मी नॉर्मल बारीक मीठचा वापर करतो. पण गावाकडं बघा अशा प्रकारे मीठ वापरतात. छान आता कांदा टॅमॅटो भाजलं ना, सांडगे आहेत ते पण तेलामध्ये छान भाजून घ्यायचे. थोडीशी तुरीची डाळ वगैरे टाकायची आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी वगैरे टाकून घ्यायचं. आणि ही आमटी आहे ना थोडंसं म्हणजे रस्सेदारच छान वाटते. आता चला आमटी वगैरे शिजायला ठेवली. आणि येताना ना आपण सातारमधून हे कंदी पेढे वगैरे घेऊन आलो होतो.
चला म्हटलं आता घरातल्यांना सर्वांना देऊया, कारण सकाळ सकाळची वेळ होती, सगळे घरात असतात सकाळी, तर सर्वांना देऊया. आणि आता इथं माझी भाजी वगैरे सांडग्याची फोडणी टाकून झाली, लगेच तव्यात ना चपाती वगैरे झाल्या होत्या. तर म्हटलं चला भेंडीची भाजी पण बनवूया. आणि भेंडी ना खाऊन खूप दिवस झालं होतं. गावाकडं कसं एकदम ताज्या ताज्या गोष्टी मिळतात, तर खूप छान वाटतं भेंडी वगैरे म्हणा. आणि मुलांना ना अर्णवला कुणाला भेंडी खूप आवडते, तर म्हटलं थोडंसं मीठ वगैरे टाकून टमॅटो कांदा हे टाकून हलकी फुलकी, जास्त काही तिखट टाकणार नाही आणि बनवूया. आणि आता इथं बघा एका साईडला गॅसवरती दूध गरम करायला ठेवलं, एका साईडला ही सांडग्याची भाजी शिजत आहे आणि एका गॅसवरती भेंडी वगैरे बनवत आहे. आणि माझ्या चपाती भाकरी म्हणा सगळं झालं. आजचा माझा नाश्ता होता भाकरी आणि भेंडीची भाजी, कारण चपाती खाऊन ना खूप कंटाळा आला होता. तर मी आज नाश्त्यामध्ये थोडीशी भेंडी आणि भाकरी खाल्ली होती, छान वाटतं. आणि गावाकडं ना जास्त म्हणजे इडली डोसा पोहे असलं काही नाश्त्याला बनत नाही. सकाळ सकाळी स्वयंपाक बनतो जास्त करून सगळेजण चपाती भाजी वगैरेच खाऊन घेतात. तरी पण मी आता इथं मुलांना वगैरे सवय आहे ना, त्यामुळे थोडाफार नाश्ता बनवतो. आज काही मी नाश्ता बनवला नव्हता, सर्वांना चपाती भेंडी वगैरे खाण्यासाठी दिली. मी पण भाकरी आणि भेंडी खाल्ली. छान आता नाश्ता वगैरे झाला. चला म्हटलं थोडीशी क्लिनिंग करूया, कारण आता अर्णवचा बड्डे पण येत आहे. अर्णवचा बड्डे असा तर झाला आहे जम्मूला, पण आम्ही गावामध्ये पण छान असा साजरा करणार आहे. तर म्हटलं थोडीफार क्लिनिंग करावी जेवढी मला जमते तेवढी. आणि अजून मला ना पूर्ण हॉलची पण क्लिनिंग करायची होती, पण आता टाईम नव्हतं. चला म्हटलं काही नाही, उद्या बघूया. उद्या थोडं लवकर उठून ना पूर्ण हॉलची वगैरे क्लिनिंग करीन आणि थोडं फौजींची पण हेल्प घेईन, कारण सगळ्या गोष्टी हलवायच्या ही म्हटलं ना मला एकटीला जमणार नाही. तर आहे थोडंसं हलकं फुलकं आता मी झाडून वगैरे घेतलं होतं. चला आता मी पटपट सगळी क्लिनिंग करतो, फरशी वगैरे पुसून घेतो आणि नंतर बोलतो. आणि गावाकडं कसं ना शेतामध्ये घर आहे, त्यामुळं ना घरामध्ये खूप असा कचरा वगैरे होतो. तर दिवसातून किती वेळा आपण क्लिनिंग करा, कचरा हा येतोच, कारण शेतात घर असल्यामुळं कसं शेतातली कामं वगैरे झाली ना तसेच सर्वजण येतात, त्यामुळं थोडंफार क्लिनिंग सारखी सारखी करावी लागते. तर गावाकडची व्हिडिओ आजकाल मी तुम्हाला देत आहे, तर कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जास्त नाही तर आवरायला काही होत नाही, साधं सिम्पल असतो मी, कारण इथं थोडंसं काम पण असतं आणि गावाकडं थोडं वेगळंच पडतं. तर जास्त काही म्हणजे नाही का मेकअप वगैरे न करता नॉर्मलच मी राहायला मला इथं गावाकडं आवडतं. तर तुम्ही व्हिडिओ वगैरे छान एन्जॉय करा आणि गावाकडचे व्हिडिओ मी रोजच्या रोज आता पाठवत आहे, तर कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये.
आणि आता इथं बघा गावाकडं ना वॉश बेसिंगमध्ये वगैरे भांडी जास्त करून घासली जात नाहीत, कारण भांडी खूप असतात. आणि मला ना बाहेर असं बसून निवांत भांडी घासायला खूप आवडतं. जम्मूमध्ये ना ह्या सगळ्या गोष्टी मी खूप मिस करतो. आणि आता इथं ना आमच्या अंगणामध्ये छान असं इथं म्हणजे कपडे भांडी धुण्यासाठी एका साईडला स्पेस आहे. छान आता भांडी कपडे एकत्र म्हणजे धुवू शकतो आरामात. इथं साईडला चावी आहे, जेवढं पाणी पाहिजे तेव्हा घेऊ शकतो आणि निवांत आपलं कामं होत राहतात. आता बघा पहिल्यांदा म्हटलं सगळी भांडी वगैरे आवरावी. आतमध्ये ना फरशी वगैरे पुसली होती छान, म्हटलं फरशी पण वाळेल तोपर्यंत बाहेर आपली भांडी कपडे वगैरे सगळे होईल. आणि मी सगळी कपडे वगैरे गोळा करून आणली होती, कारण आतमध्ये आता फरशी पुसली आहे तर नको जाण्यासाठी. तर आता माझी भांडी कपडे सगळं झालं. जास्त काही व्हिडिओ बनवला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. थोडं थोडंच मी सगळं घेत आहे व्हिडिओमध्ये. आणि मला जेवढं जमतं आहे ना गावाकडले ते सगळे मी व्हिडिओचे कॅप्चर करत आहे. पण सगळ्या गोष्टी पॉसिबल नाहीत, कारण थोडं गावाकडं वेगळं पडतं व्हिडिओ वगैरे घेण्यासाठी. तर आता इथं ना अर्णवचा अभ्यास वगैरे चालू होता. काय काय त्याला समजत नव्हतं, तर मी त्याला थोडंसं समजून सांगत होती. आता माझी घरातली ना सगळी कामं आवरली होती. चला म्हटलं थोडं अर्णवकडे लक्ष देते, थोडंफार त्याला अभ्यासातलं काय काय जमत नाही ते घेऊया, कारण आता थोड्या दिवसांना स्कूल ओपन झाली ना लगेच अर्णवची एक्झाम आहे. त्यामुळे आम्ही जम्मूतून येतानाच त्याचा अभ्यासाचं वगैरे सगळं घेऊन आलो आहे. अभ्यास पण खूप म्हणजे महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर आता इथं माझी सगळी घरातली कामं आवरली होती. सासूबाई पण शेतात गेलं तर थोड्या वेळ शेतातली कामं वगैरे करून आल्या. बाकी सर्वांचं जेवण झालं होतं, सासऱ्यांचं, फौजींचं, मुलांचं. माझं पण थोडं काम होतं, त्यामुळे मी म्हटलं चला मी माझं आवरते. तोपर्यंत सासूबाई पण शेतातून कामं आवरून आल्या आणि छान आता आमचं जेवण वगैरे करायचं चालू आहे. आणि इथं सासूबाई मोबाईलमध्ये ना सिरियल वगैरे काहीतरी बघत होत्या आणि आमचं जेवायचं पण चालू होतं. चला तर मग त्याच्यानंतर ना दुपारचे 1-1:30 वाजले होते. सर्वांचं जेवण वगैरे झालं, माझी भांडी वगैरे क्लीन झाली. आणि आता इथं अर्णवची वगैरे ना स्विमिंग करायला जायचं होतं, विहिरीला पोहण्यासाठी निघाला आहे आणि छान तयारी चालू होती.
यो एक.
आता सर्वजण जातील, कुणाला पाठवलं नाही कारण कुणाला जास्त अजून येत नाही, त्यामुळे मला भीती वाटते.
दार ओढून घ्या, आई म्हणते झोपून द्या आम्हाला.
चला म्हटलं अर्णव तू जाऊन ये. आणि आता अर्णव, फौजी आणि सासरे निघाले आहेत अर्णवला स्विमिंग करायला. चला तर आता बघूया अर्णव कसे कसे स्विमिंग करतोय आणि तुम्ही पण बघा. आणि गावाकडं बघा विहिरीमध्ये पोवायला किती छान वाटतं. शहरामध्ये तर काय ते स्विमिंग टँकमध्ये वगैरे पोहतात मुलं, पण एवढा आनंद मिळत नाही जेवढा ना विहिरीमध्ये पोवायला आनंद मिळतो.
आणि अर्णवला ना खूप आवडते. अर्णव छान एन्जॉय करतोय गावाकडल्या सगळ्या गोष्टी. मस्त असं एन्जॉय चालू आहे. आणि इथं बघा, हे ना मिरचीचं तरू आणलं होतं. फौजी गेले होते काल बाहेर मार्केटमध्ये, तर घेऊन आले होते आणि ते ना शेतामध्ये लावायचं आहे. पण काय झालं आहे, पाऊस नसल्यामुळं सर्वजण विचार करतायत लावूया की नको, कारण पाऊस नाही तर ते मरून वगैरे जाईल शेतामध्ये. तर सासरे म्हणत होते की आपण त्याला ना थोडं थोडं पाणी घालूया जेव्हा आपण लावतोय ना तेव्हा, मग ते व्यवस्थित येईल. तर आता सर्वांचा विचार चालू आहे. चला आता मग शेतामध्ये जाऊन ना आम्हाला हे सर्वजण मिरच्याचे तरू आहेत ना ते सर्व शेतामध्ये लावायचे आहेत. आता आलो आहे तर म्हणतात चला थोडीफार आपली हेल्प पण होईल, कारण आता ह्या दोघांना म्हणजे सासू सासऱ्यांना पण एवढं जास्त जमत नाही. थोडीफार आम्ही आलो तो हेल्प होती आणि मग लवकर कामं होतील आणि सर्वजण मिळून केलं ना तर लवकर आवरतं. चला तर आता व्हिडिओ आजचा इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. Okay bye, जय महाराष्ट्र.